Rashtrawadi Congress पक्षाला अखेर दिलासा मिळाला आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांदरम्यान राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या तुतारी चिन्हासारखे दिसणारे पिपाणी म्हणजेच ट्रम्पेट हे स्वतंत्र चिन्ह मोठ्या प्रमाणावर मतदारांमध्ये गोंधळ निर्माण करत होते. यामुळे अनेक मतदारांनी चुकीने पिपाणी चिन्हावर मत दिल्याचे दिसून आले होते. लोकसभा निवडणुकीत पिपाणी चिन्हाला हजारोंपासून लाखांपर्यंत मते मिळाली होती, तर विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे 9 उमेदवार या गोंधळाचा फटका बसून पराभूत झाल्याचा दावा करण्यात आला होता. आणि याच पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक आयोगाकडे पिपाणी हे चिन्ह गोठविण्याची मागणी करण्यात आली होती. आता अखेर निवडणूक आयोगाने ही मागणी मान्य करत पिपाणी हे चिन्ह निवडणूक चिन्हांच्या यादीतून वगळले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपासून या चिन्हाचा वापर बंद करण्यात आला असून त्यामुळे राष्ट्रवादीला मोठा दिलासा मिळाला आहे. मागील निवडणुकांमध्ये अपक्ष उमेदवारांनी पिपाणी चिन्हावर मोठ्या प्रमाणात मते मिळवली होती. विशेषतः शिरूर, बारामती, सातारा, भिवंडी, दिंडोरी, रावेर, अहमदनगर आणि बीड या मतदारसंघांमध्ये पिपाणी चिन्हाला मोठ्या प्रमाणात मतदारांचा प्रतिसाद मिळाला होता. उदाहरणार्थ, रावेरमध्ये पिपाणी चिन्हावर उभे राहिलेले एकनाथ साळुंके यांना 43,957 मते, दिंडोरीत बाबू भगरे यांना 1,03,632 मते, भिवंडीत कांचन वखरे यांना 24,625 मते, बारामतीत शेख सोहेल शहा यांना 14,917 मते, शिरूरमध्ये मनोहर वाडेकर यांना 28,324 मते, अहमदनगरमध्ये गोरख आळेकर यांना 44,597 मते, बीडमध्ये अशोक थोरात यांना 54,850 मते, तर साताऱ्यात संजय गाडे यांना 37,062 मते मिळाली होती. या मतांचा परिणाम थेट राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या उमेदवारांच्या निकालांवर झाला. सातारा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांचा 32,000 मतांनी पराभव झाला आणि उदयनराजे भोसले विजयी झाले. आता पिपाणी हे चिन्ह निवडणूक आयोगाने वगळल्यामुळे भविष्यात असा गोंधळ टळणार असून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निवडणुकीत स्पष्ट ओळख मिळणार आहे. The police news bureau, Mumbai.